अन्न व औषध प्रशासनाची जबर कारवाई. सोलापूर येथील विजापूर रोड, नांदणी टोल नाका, तालुका दक्षिण सोलापूर इथं टाटा कंपनीचे बारा टायर वाहन क्रमांक आर जे अकरा जी सी एक्क्याण्णव अठरा या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये चोवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलो वजनाची रंगमिश्रित व निकृष्ट दर्जाची सुपारी आढळून आली. सदर मालाची किंमत सुमारे एकोणसत्तर लाख पंचेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपये इतकी असून हा साठा जप्त करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त अन्न साहेबराव देसाई यांनी दिली. सहाय्यक आयुक्त अन्न सा ए देसाई यांनी दिलेल्या माहितीनुसार माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे यांनी कीटक बाधित व रंगमिश्रित सुपारी अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणासाठी घेऊन उर्वरित चोवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलो किंमत एकोणसत्तर लाख पंचेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपयांचा साठा कमी दर्जाच्या संशयावरून जप्त करून ताब्यात घेतला आहे. सदर प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदेय कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी व श्रीमती अस्मिता टोनपे तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनळ्ळी यांच्या पथकानं केली असल्याचे अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त अन्न देसाई यांनी कळवलंय.